Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या B L Ganjave and company यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता B L Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात पस्तीस पंचेचाळीस एकवीस. धन्यवाद.
तर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. खरं तर मी या ठिकाणी निवडणूक लढण्यासाठी जी इच्छुक झालोय, तयार झालोय, त्याचं कारण एक आहे, गेली पंचवीस तीस वर्षापासून हा तालुका पाण्यावरती संघर्ष करतोय, पण त्याच्यावर कायमस्वरूपी कुठलाही तोडगा निघाला नाही. आणि म्हणून विसापूर कुकडी घोड पाण्याचा प्रश्न मिळून कायमस्वरूपी मिटावा म्हणून त्याच्यासाठी मला खरेदी निवडणूक लढवायची. लाईटचा प्रश्न असेल तो शेतकऱ्याचा प्रश्न या ठिकाणी आपण पाहतो, आहे तीच परिस्थिती आहे. म्हणून ही निवडणूक खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, तरुणांच्या प्रश्नांसाठी ही निवडणूक मी लढणार आहे. कारण ह्या प्रश्नावर मी अनेक वर्ष पाहतोय की याच्यावर कुठलाच तोडगा निघाला नाही. म्हणून मला एकदा खात्री आहे, मी निवडणूक लढल्यानंतर पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, तरुणांच्या रोजगारी प्रश्न रोजगाराचा प्रश्न असेल, हे प्रश्न आपण त्या ठिकाणी मार्गी लावू. आणि मी एक मोकळे माणूस आहे किंवा एक माझ्याकडे कुठला शेती सोडून व्यवसाय नाही, त्याच्यामुळं मी एक सहकारी करू शकतो आणि माझ्याकडे वेळ असल्यामुळं या कामात मी लक्ष देऊ शकतो.
कोणत्या पक्षाकडून आतापर्यंत पत्र दिले आहे?
आता मी कुठल्याच पक्षाकडं नसल्यामुळं मी सध्या सगळ्या पक्षाच्या नेत्यांकडे भेटलेलो आहे. सगळ्या नेत्यांना मी सांगितलं मी इच्छुक आहे आणि शेवटी जर पक्षांनी डावललं तरी अपक्ष म्हणून सुद्धा निवडणूक लढवायची. आता घेतलेलं पाऊल हे मागं घेतल्यानंतर माझ्यासारखे गर सर्वसामान्य कार्यकर्त्यावर चुकीचे आरोप व्हायला सुरुवात होतील, म्हणून ही निवडणूक मी लढवतो.
कोणते मुद्दे घेऊन जनतेसमोर जाणार आहे?
मुद्दे पहिला मुद्दा तुम्हाला सांगतो, कुकडीच्या पाण्याचा मुद्दा आहे. घोड विसापुराचा आमचा तो पहिला मुद्दा आहे. बोगद्याचा जो कुकडीचा जो बोगदा बऱ्याच वर्ष नुसते मिटिंग चालू, तो एक मुद्दा आहे.
आपल्या तालुक्यात अनेक वर्षापासून M I D C M I D C हा त्या ठिकाणी आपण ऐकतोय, परंतु आत्ता शासनाने जी आपल्या कॉर्पोरेशनची जमीन मिळाली त्यामध्ये एखादा उद्योग व्यवसाय उभा केला तर आपण तिथं अनेक तरुणांना काम देऊ शकतो. हेच अजेंडा घेऊन आपल्याला पुढे जायचं. आज नगरची साखळा योजना असेल तर हे बोगद्याचा प्रश्न मिटला, ते सगळेच प्रश्न बाकीचे मिटू शकतात.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.